या ठिकाणी हे बघा, चिलखती बुरुज 2 हा जो आहे चिलखती बुरुज आहे, ज्याचा पायरी मार्ग वरतून खाली, खालून वरती हा आहे. इथनं आपण वरती आलो. वरती आल्यानंतर या ठिकाणी एंड झालाय. हा सुद्धा त्या तटबंदीचाच भाग असणार आहे. बघा इथे तुटलेला आहे आणि असं खाली खाली हे सगळं पूर्वी तटबंदी असणार आहे. आणि त्या ठिकाणाहून आपल्याला प्रवेशद्वार म्हणून तिथे एक डोअर दिसतंय, दरवाजा आहे, तो बुरुज आहे. तिथंही एक बुरुज आहे महत्त्वाचा. दोन बुरुजांच्या मध्ये तो दरवाजा आहे. खाली मार्ग पण दिसतोय तुटलेला पायऱ्यांचा खाली येण्यासाठी. ठीक आहे, तर पूर्वी निश्चित हा मार्ग असणार आहे. आणि तो जो दरवाजा आहे इथनं आपल्याला महादरवाजा ही जी पाटी आहे ती दिसत नाही, ती खालनं दिसते आपल्याला. जिथं ते बुरुज आहेत नंबर 2 तिथून ते दिसतं, पण या ठिकाणावरतून फक्त आपल्याला प्रवेशद्वार असंच बोर्ड दिसतं फक्त. ठीक आहे, पण तो महादरवाजा आहे.
या बाजूने महादरवाजा दुरूनच पाहून झाल्यावर आल्या मार्गाने पुन्हा दिंडी दरवाजा 2 मधून वर यायचे.
हे अवशेष इकडनं आपण आलो, दिंडी दरवाजाकडनं आपण आलो, सगळ्यात सुरुवातीला इकडनं आलो. हा रोड परत बालेकिल्ल्याकडे म्हणून तिथं बोर्ड दाखवलाय. हे पहा महादरवाजा या साईडला ॲरो दिलाय. जागोजागी जंगेत. महादरवाजा आलं का लक्षात? हा दरवाजा आपण त्या साईडनी पाहिला तर मगाशी, आता आपण पुन्हा हा बघण्यासाठी आणि दाखवण्यासाठी या बाजूला आलेलो आहे. हे पहा, अतिशय सुंदर आहे महादरवाजा.